छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील विठ्ठल मंदिरामध्ये विद्यार्थ्यांच्या मॅरेथॉन, वक्तृत्व, रांगोळी विविध स्पर्धा घेऊन कलागुणांना प्रोत्साहित करून समाजातील मान्यवरांनी बक्षिसं देऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणे हीच काळाची गरज आहे. विद्यार्थी निर्माण झाला, विविध स्पर्धांमध्ये उतरला, त्यांच्या कलागुणांना दाद मिळाली. अन्य गावचे विद्यार्थी जिल्ह्यावर, स्टेटवर, दिल्लीवर आणि जगाच्या नकाशावर जाऊ शकतात. म्हणून शिक्षकांनी, पालकांनी, समाजातील लोकांनी विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा करून स्पर्धा निर्माण करा. विद्यार्थी घडवा, देश घडवा. विद्यार्थी घडला तर देश घडेल, देश घडला तर देशाची मान उंचावर, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलं. यावेळी खासदार बळवंत वानखडे, आमदार गजानन भाऊ लवटे यांच्या हस्ते पुरस्कार वितरित करण्यात आले. यावेळी उपस्थित ॲडव्होकेट कमलकांतजी लाडोळे, परवीन भाऊ नेमाळे, पाटील सर, रेखाते भोंडे विविध विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. विद्यार्थी, शिक्षक आणि समाजातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.